नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे की कर्सिव इंग्रजी अल्फाबेट जे आहे, स्मॉल आणि कॅपिटल, याचं लेखन आपण कसं करणार आहोत. लेखन करण्यापूर्वी आपण काही अक्षराचे स्ट्रोक आपण या ठिकाणी बघणार आहोत. जर आपले ते स्ट्रोक, त्या स्ट्रोकची चांगली प्रॅक्टिस झाली, त्याचा चांगला सराव झाला तर आपल्याला कर्सिव लेटर जे आहे हे अत्यंत सुंदर आणि सुबक असं आपल्याला लेखन करता येईल. तुम्हालाच तुमच्या अक्षराचा अभिमान वाटेल की मीही चांगल्या प्रकारे कर्सिव लिहू शकतो. तर याचे काही स्ट्रोक आहेत बघा. सर्वप्रथम आपण हे जे स्ट्रोक आहे, किमान यामध्ये सात स्ट्रोक आहेत. या सातही स्ट्रोकाची आपण जर चांगली तयारी केली, याचा सराव आपण भरपूर केला तर नक्कीच आपल्याला अल्फाबेट जे आहे, स्मॉल अल्फाबेट जे आहे, आपल्याला उत्तम प्रकारे लिहिता येईल. तर आपण सुरू करूया. अगोदर स्ट्रोक बघूया आपण. तर मी तुमच्या माहितीसाठी फक्त एक एक लाईन या ठिकाणी या स्ट्रोकचं रेखाटन मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यानंतर तुम्ही प्रत्येक स्ट्रोकचं एक पेज भरून तुम्हाला सराव करायचा आहे बघा. तर सुरू करूया आपण पहिला स्ट्रोक यामधला. तर पहा, या ठिकाणी ह्या चार लाईना आहेत. इंग्रजीसाठी चार रेघीचं अत्यंत वही असणं गरजेचं आहे. तर ह्या ज्या दोन मधल्या रेषा आहेत, या दोन मधल्या रेषा, वरची एक लाल रेघ आहे आणि खालची एक लाल रेघ आहे. तर आपण या मधल्या रेषेकडे, ही जी खालची लाईन आहे याकडे आपण लक्ष केंद्रित करायचं. समजा हा जो खालचा पॉईंट आहे, या खालच्या पॉईंटला आपण लक्ष केंद्रित करायचं. तर आपल्याला कर्सूचं लेखन करताना आपल्याला खालून वर जायचं आहे बघा. तर ती रेघ आपल्याला अशी तिरपी ओढायची अशी याप्रमाणे. तुम्ही पण याचा भरपूर सराव करायचा बघा. खालच्या रेघेवरती आपण पेन टेकवायचा आणि सरळ तिरपी रेघ आपल्याला ओढायची आहे पूर्ण याप्रमाणे. या तिरपी रेघेवरच आपलं या कर्सूचं लेखन अवलंबून आहे. ते पूर्ण लाईन आपल्याला ओढायची आहे याप्रमाणे. हा झाला यामधला पहिला स्ट्रोक. तुम्हाला हे संपूर्ण पेज भरून हे जे पहिला स्ट्रोक आहे हे लिहायचं आहे. त्यानंतर यामधला दुसरा स्ट्रोक बघा, तिरपी रेघ आहे आणि बघा या ठिकाणी मी या रेघेवरती पॉईंट टेकवला आहे पेनचा. तुम्ही मात्र पेन्सिलनं याचं लेखन करायचं आहे. तरी तिरपी रेघ सरळ अशी तिरपी ओढायची आहे आणि वरून थोडासा आपल्याला कर्व करायचा आहे, थोडंसं बाक द्यायचं आहे बघा याप्रमाणे.
याप्रमाणे आपल्याला संपूर्ण एक पेज भरून आपल्याला याचं लेखन करायचं आहे, सराव करायचा आहे. एक सारख्या अंतरामध्ये थोडंसं आपल्याला काय करायचं आहे, तिरपी रेघ ओढून वरून कर्व करायचा आहे. हा झाला दुसरा स्ट्रोक. तुम्हाला या स्ट्रोकचाही एक पूर्ण पेज भरून सराव करायचा आहे. बघा आता यामधला तिसरा स्ट्रोक बघूया आपण. बघा या प्रत्येक स्ट्रोककडे आपण लक्ष केंद्रित करायचं आहे की कसला कोणता स्ट्रोक कसा आहे. तर बघा ही तिरपी रेघ आपण काढूया, काढली आणि वरून थोडंसं कर्व करायचं आहे आणि त्यालाच रिटर्न तिथून आपण सरळ रेषेला जायचं आहे आणि खालूनसुद्धा थोडासा कर्व करायचा आहे. बघा याप्रमाणे. बघा मी ही तिरपी रेघ काढली, वरून थोडासा कर्व केला आणि खालूनसुद्धा अर्धा चंद्र केला आपण असा याप्रमाणे. सरळ तिरपी रेघ काढली, वरून थोडासा कर्व केला मी आणि तिथूनच रिटर्न आलो मी याप्रमाणे. हा जो तिसरा स्ट्रोक आहे अत्यंत महत्त्वाचा स्ट्रोक आहे हा. आपण पेन्सिल न उचलता या बाबीचा सराव करायचा. बघा कोणतीच पेन्सिल आपण उचलायची नाही. बघा पुन्हा एकदा बघा, सरळ तिरपी रेष अशी थोडासा कर्व केला मी आणि तिथूनच परत आलो आणि खालच्या बाजूने असा कर्व केला. तर याप्रमाणे आपल्याला या तिसऱ्या स्ट्रोकचा पूर्ण पेज भरून सराव करायचा आहे. त्यानंतर चौथा स्ट्रोक बघा यामधला, पुन्हा तशीच आहे, तिरपी रेघ आहे, वरून असा कर्व केला मी थोडासा आणि तिथूनच रिटर्न आलो आणि याप्रमाणे ही सरळ तिरपी रेघ आपण ओढली. पुन्हा बघा सरळ तिरपी रेघ, थोडासा कर्व केला इथून, तिथून रिटर्न पुन्हा परत आलो मी आणि याप्रमाणे बघा सरळ अशी तिरपी रेघ, थोडासा कर्व केला, रिटर्न आलो तिथून आणि ही सरळ रेघ मारली मी. बघा याप्रमाणे तिथूनच आपण पूर्ण करायचं आहे, कुठलीही पेन्सिल न उचलता. याप्रमाणे आपण हे या चौथ्या स्ट्रोकचा सराव करायचा आहे. आता पाचवा स्ट्रोक बघा यामधला, याचासुद्धा तुम्हाला एक पूर्ण पेज भरून सराव करायचा आहे. जर आपल्या या स्ट्रोकचा चांगला सराव झाला तर कर्सू लिहिण्यासाठी आपल्याला एकदम आपला हात चालेल, सराव होईल आपला. बघा आता हा पाचवा स्ट्रोक कसा आहे, तिरपी रेघ, तिथून रिटर्न आलो मी आणि खालून थोडासा कर्व करून याप्रमाणे तशीच तिरपी रेघ ओढली खाली. पुन्हा बघा ही तिरपी रेघ, पुन्हा रिटर्न त्याच रेषेवरून आलो, खालून थोडंसं कर्व केला आणि याप्रमाणे याचा सराव केला. तर तुम्हीसुद्धा या पाचव्या स्ट्रोकचा पूर्ण पेज भरून सराव करायचा आहे. हा जो पाचवा स्ट्रोक आहे हा पाचवा स्ट्रोक या पूर्ण सराव करायचा आहे. एक पूर्ण पेज भरून आपण याचा सराव करायचा आहे. यामधला बघा सहावा स्ट्रोक आहे. आता या ठिकाणाहून ही जी मधली रेष आहे वरची, या मधल्या रेषेपासून थोडंसं खाली हलकंसं इथून हा वक्र करायचा आहे आणि याला सरळ तिरपी रेष मारायची अशी. बघा याप्रमाणे असा कर्व करायचा आपल्याला हलक्या हाताने. आणि याचासुद्धा आपण भरपूर सराव करायचा आहे. आणि हे वरून खाली आहे बघा, हा जो स्ट्रोक आहे हा वरून खाली आहे, बाकीचे स्ट्रोक हे खालून वर गेलो आपण. याचासुद्धा आपण काय करायचा, सहाव्या स्ट्रोकचा पूर्ण एक पेज भरून सराव करायचा आहे. पुढे बघा हा सातवा स्ट्रोक आहे, हाही अत्यंत महत्त्वाचा स्ट्रोक आहे आपला. काय करायचं आहे, सरळ तिरपी रेष आपण मारली अशी आणि खालून त्याला थोडंसं वक्र केलं, हे असं कर्व केलं आपण थोडं तिरपी रेष आणि थोडंसं खालून कर्व. याप्रमाणे भरपूर या स्ट्रोकचा सराव करायचा आहे. तुम्ही जेवढा या स्ट्रोकचा सराव कराल तेवढं Cursive Writing आपलं एकदम छान येईल आणि आपल्यालासुद्धा लिहावंसं वाटेल. हे स्ट्रोक अत्यंत महत्त्वाचे आहेत. बघा या ठिकाणी हा पहिला स्ट्रोक पूर्ण पेज भरून तुम्हाला याचं लेखन करायचं आहे. नंतर हा दुसरा स्ट्रोक बघा, त्यानंतर हा तिसरा स्ट्रोक आहे, हा चौथा स्ट्रोक आहे, हा पाचवा, हा सहावा आणि हा सातवा स्ट्रोक आहे. या सातही स्ट्रोकचे सात पेज तुम्ही याचा पूर्ण सराव करायचा आहे. हा भरपूर सराव झाल्यानंतर आपल्याला कर्सिव लेटर लिहिण्या लिहिण्यासाठी अत्यंत ते सोपं जाणार आहे. यानंतर आपण सुरू करणार आहोत अल्फाबेट. याचनुसार प्रत्येक अल्फाबेट झेडपर्यंत त्याचं लेखन आपल्याला कसं करायचं आहे. तर बघा या ठिकाणी हे अल्फाबेट आहेत. आता अल्फाबेटचं लेखन कसं करायचं प्रत्यक्षात आपण बघणार आहोत. तर पहा, अगोदर काय करू आपण, एचं या ठिकाणी लेखन करणार आहोत आणि हे सर्व जेवढं आपण तिरपं लिहिणार तेवढं आपल्याला ते अक्षर चांगले वाटणार. बघा मी कशा प्रकारे हा ए काढतो आहे. ही तिरपी रेष काढली आहे, इथून मी थोडासा कर्व केला, पुन्हा मी खालून सरळ आलो इथूनच त्याच रेषेवरनं खाली बघा वर नेलं आणि याप्रमाणे हे कर्व दिला याला. पुन्हा बघा आपल्याला पेन्सिल उचलायची नाही आहे. ही तिरपी रेघ काढली, थोडासा कर्व केला मी, तिथूनच मी परत आलो आणि वर गेलो आणि पुन्हा मी खालून थोडंसं हे कर्व करतो आहे. या प्रकारे आपल्याला एचं लेखन करायचं आहे. हे स्मॉल अल्फाबेट आहे. स्मॉल अल्फाबेटचं लेखन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आपल्याला. बघा याप्रमाणे. नंतर आपल्याला अक्षरं कशी जोडायची आहेत एकमेकाला हे सुद्धा आपण यामध्ये पाहणार आहोत. बघा बघा याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, या एचं लेखन करायचं आहे. तुम्ही काय करायचं आहे, या एचं पूर्ण पेज भरून तुम्हाला काय करायचं, सराव करायचा आहे. नंतर बघूया आपण बी. आता बीचं लेखन करताना बघा, या मधल्या खालच्या रेषेपासून सरळ काय केलं आपण, या ठिकाणी ही तिरपी रेघ मारली, पुन्हा मी परत त्याच रेघेवरून आलो, खालून थोडासा कर्व केला, बघा याप्रमाणे याला जोडलं आणि इथून थोडासा अर्धा चंद्र काढला. बघा तुमच्या लक्षात जर आलं असेल तर बघा ही तिरपी रेघ खालून वर नेली मी, पुन्हा तिथून रिटर्न आलो, खालून थोडा कर्व करतो आहे आणि इथून असा हा अर्धा चंद्र करतो आहे. हे तिरपी रेघ मारले मी खालून, तिथून रिटर्न आलो आणि मधातून मी काय केलं, कर्व केलं, याला थोडंसं हे बघा याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, या बीचं लेखन करायचं आहे. आता सी हे दोन रेघेमध्ये आहे. बघा या ठिकाणी तिरपी रेघ मारली मी, थोडासा कर्व केला या ठिकाणी आणि तिथूनच परत आलो आणि सरळ बघा याप्रमाणे हा सी आहे. तिरपी रेघ मारली, वरून कर्व केला, पुन्हा रिटर्न तिथून आलो, याप्रमाणे आपल्याला सीचं लेखन करायचं आहे. खालून आपल्याला वर न्यायचं आहे आणि खालून त्याला कर्व करून तिरपी रेघ मारायची आहे. पहा याप्रमाणे वरून थोडासा कर्व, याप्रमाणे याचं आपल्याला लेखन करायचं आहे सीचं. या सीचा सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण पेज भरून लेखन करायचं आहे. पुढे आपण डीचा सराव करूया. डीचं लेखन कसं करतात पहा. या ठिकाणी तिरपी रेघ मारली मी, इथून थोडा कर्व केला मी, खालून गोल केलं आणि बघा हे आता हे सरळ काय करतो आहे मी, तिरपी रेघ नेली आहे, पुन्हा त्याच रेषेवरून आलो, याप्रमाणे आपल्याला लेखन करायचं आहे डीचं. पुन्हा बघा लक्ष ठेवा, खालून तिरपी रेघ, इथून थोडं मी कर्व केलं, पुन्हा रिटर्न आलो आणि वरच्या रेषेला आलो, खालून पुन्हा मी काय केलं या ठिकाणी कर्व मारला थोडासा.
बघा खालून तिरपी रेघ, थोडा कर्व, पुन्हा त्याला राऊंड केलं थोडंसं, वरच्या रेघेला नेलं. पेन्सिल आपल्याला उचलायची नाही आहे बघा हे लेखन करताना. पहा याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, डीचं लेखन करायचं आहे. पहा नीट लक्ष ठेवलं तर आपल्याला ते काही अडचणीचं जाणार नाही. मग या डीचं सुद्धा आपण काय करायचं, पूर्ण लेखन करायचं आहे. त्यानंतर बघा हे ए ईचं लेखन आहे. ईचं लेखनसुद्धा अगदी सोपं आहे. बघा तिरपी रेघ आणि इथून थोडीशी याला गाठ मारायची आहे आणि हे सरळ न्यायचं आहे. तिरपी रेघ मारली आपण, थोडीशी गाठ मारली. भाई याप्रमाणे आपल्याला काय करायचं, सीचं लेखन करायचं आहे. थोडीशी गाठ मारायची आणि खालून कर्व करायचं आहे. बघा याप्रमाणे एकदा जर आपला सराव झाला तर आपला हातसुद्धा पटपट चालेल. बघा या ठिकाणी बघा हे सीचं लेखन झालेलं आहे. आता पहा एफचं लेखन आपल्याला कसं करायचं आहे. मग या मधल्या रेषेमधून काय केलं, थोडीशी अशी तिरपी रेघ लेली मी वर वरच्या बाजूनं, पुन्हा खाली आलो मी. पहा या ठिकाणी या मधल्या याच्यात आणि याला थोडंसं अर्धा चंद्र केला. पहा लक्षात ठेवा, ह्या मधल्या रेषेपासून तिरपी रेघ मारली अशी, खाली आलो मी, खालून अर्ध चंद्र केला थोडासा, याप्रमाणे एफचं लेखन करायचं आहे. पहा लक्ष ठेवा, तिरपी रेघ खाली, मी चौथ्या रेषेपर्यंत आलो खाली, इथून अशा प्रकारे या एफचं लेखन करायचं आहे. याचंसुद्धा आपण काय करायचं आहे, पूर्ण पेज भरून लेखन करायचं आहे. पुढे या ठिकाणी इथून तिरपी रेघ, इथून कर्व केला मी, पुन्हा तिथून रिटर्न आलो, गोल केलं, या ठिकाणी ही तिरपी रेघ मारली आहे बघा, आणि खालून थोडीशी गाठ मारायची आहे. याप्रमाणे हे जीचं लेखन करायचं आहे. पहा या ठिकाणी ही तिरपी रेघ झाली, थोडासा कर्व केला मी, खालून आलं आणि बघा ही तिरपी रेघ, हा झाला जीचा लेखन. पुन्हा लक्ष ठेवा, हे जीचं लेखन, तिरपी रेघ मारली, कर्व केला थोडासा, अजून पुन्हा आला खाली, गोल केलं त्याला, याप्रमाणे आपल्याला काय करायचं, हे जीचं लेखन करायचं आहे. त्यानंतर पहा एचचं लेखन कसं करायचं आहे. बघा खालच्या या दोन रेषेमधले खालची रेघ आहे, याला काय करू आपण, तिरपी रेघ मारू अशी, इथून थोडीशी आपण काय करणार, इथून गाठ मारणार अशी आणि सरळ खाली येणार, याला असा कर्व केला. हे एचचं लेखन आहे, स्मॉल लेटर, स्मॉल लेटरमधलं एच, हे तिरपी रेघ, थोडीशी गाठ मारली, खाली आलो खालच्या रेषेवर, बघा या ठिकाणी हे आहे एचचं लेखन. आपण नीट काळजीपूर्वक पेन्सिल न उचलता या एचचं आपल्याला काय करायचं आहे, लेखन करायचं आहे.
मी तुम्हाला तात्पुरतं दाखवतो आहे हे लेखन करून तुम्हाला एक एक पेज एक एक अक्षर काढायचं आहे, त्यामुळे तुमचा भरपूर सराव या ठिकाणी होणार आहे. आता आयचं लेखन बघा, ही तिरपी रेघ आहे, खालून थोडंसं कर्व करायचं आहे आणि इथं त्याला काय करायचं आपण पॉईंट द्यायचा आहे. पहा याप्रमाणे ही तिरपी रेघ खालून आणि इथं हा पॉईंट, हा झाला आय. तिरपी रेघ आपण एकसारखी काढायची आहे. हे पहा याप्रमाणे आपण काय करायचं, आयचं लेखन करायचं आहे, याप्रमाणे पॉईंट द्यायचा आहे. नंतर आपण करणार आहोत जेचं लेखन. बघा या ठिकाणी पहा, खालच्या रेषेपासून तिरपी रेघ मारली मी, ही सरळ तिरपी रेघ आणली खाली, याला थोडीशी गाठ मारली आहे पहा या ठिकाणी, आणि या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, पॉईंट द्यायचा आहे. पहा ही तिरपी रेघ या ठिकाणी खाली आलो मी आणि इथून थोडीशी गाठ मारून या ठिकाणी वर नेली तिरपी रेघ. जेचं आपण करतो आहे, या खालून थोडीशी गाठ मारून आपण याला खालून हे करायचं आहे याप्रमाणे. ही सरळ तिरपी रेघ आणायची, थोडीशी गाठ मारायची आहे, सोडून द्यायचं आहे. या ठिकाणी आपण करतो आहे जेचं लेखन. त्यानंतर आहे केचं लेखन. केचं लेखन अगदी सोपं आहे बघा. यामधल्या रेषेपासून बघा आपण काय करतो आहे, ही तिरपी रेघ अशी मारतो आहे, खाली सरळ आणायची आहे ही रेघ, ही तिरपी अशी बघा याप्रमाणे इथूनच वर जायचं आहे आपल्याला. बघा आपण जसं आर लिहितो ना तसं या ठिकाणी याप्रमाणे हे लेखन करायचं आहे केचं. पुन्हा लक्ष द्या, ही तिरपी रेघ झाली आणि ही पुन्हा थोडीशी खाली आणायची आपल्याला सरळ, याला इथं आपण जसं आर लिहितो या ठिकाणी आपण केचं लेखन करणार आहोत. पुन्हा लक्ष द्या, ही थोडीशी तिरपी रेघ आणि ही पुन्हा अशी तिरपी, इथून आपल्याला काय करायचं आहे, हे झालं केचं लेखन. त्यानंतर आपण पुढे बघूया यलचं लेखन कसं करायचं आहे. काळजीपूर्वक बघा, या ठिकाणी ही तिरपी रेघ मधल्या रेषपासून बघा खालून थोडं कर्व करायचं आहे, हे बघा हे झालं तुमचं यलचं लेखन. तिरपी रेघ मारली आपण अशी सरळ, खालून थोडासा आपण कर्व करायचा आहे, खालून वर जातो आहे बघा याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, यलचं लेखन करायचं आहे. हे बघा याप्रमाणे हे झालं यलचं लेखन. त्यानंतर यमचं लेखन करूया बघा आपण. बघा इथून थोडासा कर्व घ्यायचा आहे आपल्याला, हलकंसं या वरच्या रेषेपासून ही तिरपी रेघ मारली, नंतर हा कर्व घेतला, दुसरा कर्व घेतला आणि याला थोडंसं सोडलं असं. पहा याप्रमाणे आपण करतो आहे यमचं लेखन. हे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, तिरप्या रेघेमध्येच लेखन करायचं आहे. बघा याप्रमाणे आपण काय करणार आहोत, हा यमचं लेखन.
जेव्हा आपण या अक्षरांचा भरपूर सराव करू तेव्हा आपले अक्षरं अगदी सुंदर आपल्याला दिसणार आहेत. त्यानंतर यनचं लेखन बघा. हे सुरुवातीला आपण थोडंसं वरच्या रेषेपासून थोडंसं हलकंसं खाली घेऊ, तिरपी रेघ मारू, कर्व करू आणि याला असं सोडून देऊ. पहा याप्रमाणे आपण काय करणार आहोत, यनचं लेखन करणार आहोत. बघा याप्रमाणे यनचं लेखन करायचं आहे. एल एम एन. नंतर ओ बघा, या ठिकाणी ही तिरपी रेघ मारली आपण, इथून थोडंसं आपण कर्व केलं, रिटर्न आलो मी बघा याप्रमाणे, आणि याप्रमाणे ओचं लेखन करायचं आहे. ही तिरपी रेघ थोडं कर्व केलं, खालून त्याच रेषेवरून आलो रिटर्न मी, आणि इथून थोडंसं आपण इथून गोल केलं. थोडीशी गाठ मारायची आपल्याला या ठिकाणी. हे बघा इथे अशी थोडी गाठ मारायची आहे ओचं लेखन करताना. हे स्मॉल लेटर आपण लेख लिहितो आहे, याप्रमाणे आपल्याला ओचं लेखन करायचं आहे. तुमच्या नक्कीच लक्षात येत असेल. आता पीचं लेखन बघा, इथून बघा या मधल्या रेषेपासून थोडीशी आपण तिरपी रेघ ही खाली घेऊया आपण अशी तिरपी सरळ, तिथून इथून वर आलो आपण पुन्हा, आणि इथून बघा इथून असा कर्व घेतला आणि असं सोडला. बघा बघा पुन्हा लक्ष द्या, हे इथून इथून कर्व केलं आणि इथून हा असा अर्धा चंद्र काढला. पुन्हा लक्ष द्या, तिरपी रेघ, पुन्हा रिटर्न गेलो मी, याला न टेकवता आपण काय केलेलं आहे, पीचं लेखन केलेलं आहे. ही तिरपी रेघ, पुन्हा रिटर्न त्याच रेषेवरून गेलो मी खाली. याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, पीचं लेखन करायचं आहे. त्यानंतर बघा क्यूचं लेखन आपण करणार आहोत. पहा तिरपी एक मारली आपण इथून अशी, याला थोडं कर्व केलं, पुन्हा खाली आलो, गोल केलं मी, आणि सरळ काय केलं, याला टेकवलं आणि खालच्या रेषेला आलो सरळ रेष, आणि इथून काय केलं, याला थोडं कर्व केलं मी. बघा याप्रमाणे ही तिरपी रेघ, याला थोडं कर्व केलं, खाली रिटर्न आलो, गोल केलं याला, खाली तिरपी मारली रेष, आणि याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, क्यूचं लेखन करायचं आहे. बघा याप्रमाणे थोडंसं कर्व, इथून गोल केलं, खाली आलो आणि थोडंसं क्यू केलं या ठिकाणी. त्यानंतर बघा हे आरचं लेखन आपल्याला कसं करायचं आहे, अगदी सोपं आहे बी. इथून आपण या मधल्या रेषेपासून काय करणार आहोत, अशी तिरपी रेघ मारणार, इथं थोडीशी हलकीशी गाठ मारायची आहे आणि सरळ न्यायची अशी, आणि इथून आपल्याला असं हे कर्व करायचं आहे. पहा याप्रमाणे याप्रमाणे आपल्याला आरचं लेखन करायचं आहे. बघा, तिरपी रेघ इथं थोडीशी गाठ मारायची आहे सरळ आणि सरळ कर्व करायचं आहे. त्यानंतर यसचं लेखन बघा, ही तिरपी रेघ मारली आपण, थोडंसं या ठिकाणी कर्व केलं, पुन्हा रिटर्न मी तिथून आलो आणि याला थोडासा हे केलेलं आहे आणि इथूनच हे सरळ रेघ मारायची. बघा लक्ष द्या, ही तिरपी रेघ थोडासा कर्व केला इथून सेंटरमधून, याला थोडंसं कर्व केलं आणि ही सुद्धा आपण अशी रेस मारली. हे झालं आपलं यसचं लेखन. बघा, तिरपी रेघ थोडंसं कर्व, इथून गाठ मारली अशी याप्रमाणे आणि इथूनच रिटर्न याप्रमाणे यसचं लेखन करतो आहे. आता टीचं लेखन बघा, टीचं सुद्धा अगदी सोपं लेखन आहे. ही सरळ तिरपी रेघ मारली आपण, तिथूनच आपण रिटर्न आलो आणि इथून त्याला थोडंसं खाली कर्व केलं, सोडून द्यायचं आहे आणि इथं मधात आपल्याला आडवी रेस द्यायची आहे. पायाप्रमाणे ही तिरपी रेघ तिथूनच खाली आलो, याप्रमाणे आडवी रेष द्यायची आहे. तिरपी रेघ तिथूनच रिटर्न आलो मी, आपल्याला कुठली प्रकारची पेन्सिल उचलायची नाही आहे. याप्रमाणे आपण टीचं लेखन केलं. आता यूचं लेखन बघा, या ठिकाणाहून थोडीशी हलकं खाली हे घ्यायचं आपल्याला तिरपी रेघ आणि या ठिकाणी यालासुद्धा कर्व करायचं जरासं. हे सुद्धा आपण तिरपी रेघ मारायची आहे याप्रमाणे. हे झालं यू, याप्रमाणे यूचं लेखन करायचं आहे. त्यानंतर बघा व्हीचं लेखन आपण करणार आहोत. खालून पायाप्रमाणे थोडंसं कर्व करायचं या ठिकाणी, वर तिरपी रेघ आणायची आहे, इथं न्यायची आहे आणि थोडंसं असा अर्धा चंद्र न्यायचा आहे आपल्याला. हे बघा या ठिकाणी असा हे व्ही याला टेकवायचे आपण, असा अर्धा चंद्र न्यायचा आहे. पुन्हा लक्ष ठेवा, थोडीशी कर्व केलं, तिरपी रेघ आणली, ही तिरपी रेघ याला टेकवली, याप्रमाणे आपल्याला व्हीचं लेखन करायचं आहे. आता आहे डब्ल्यू. डब्ल्यूचं लेखन आपण कसं करणार आहोत बघा, ही जी वरची रेघ आहे या वरच्या रेघेपासून थोडंसं कर्व घ्यायचं आहे आपल्याला, असं तिरपी रेघ ओढायची आहे बघा याप्रमाणे, हे वर न्यायची अशी, पुन्हा आपण वर न्यायची आहे आणि इथून थोडंसं असं कर्व करायचं आहे. हे झालं डब्ल्यू. बघा पुन्हा लक्ष द्या, हा थोडंसं कर्व केलं मी, वरच्या मधल्या रेषेला टेकवलं, पुन्हा मी अर्धा चंद्र वर केला आणि या ठिकाणी अर्धा चंद्र केला असा. हे झालं डब्ल्यूचं लेखन. आपण जेवढा या अक्षरांचा सराव करू तेवढेच आपले अक्षरं सुंदर होतील. बघा एक्सचं लेखन करायचं कसं करायचं बघा, तिरपी रेघ मारली, थोडंसं कर्व बघा या ठिकाणी खाली आलो मी असं, पुन्हा असं आलो आणि इथून असं याला कर्व केलेला आहे बघा या ठिकाणी असं हे एक्स लेखन केलेलं आहे.
बघा या ठिकाणी असं या एक्सचे लेखन केलं. इथून तिरपी रेघ, तिरपी रेघ मारली, कर्व केला, थोडंसं इकडे आणलं मी याला, पुन्हा इकडे गेलो, तिरपी रेघ मारली, पुन्हा कर्व केलं आणि पुन्हा मी काय केलं याप्रमाणे एक्सचं लेखन केलं. पुढे आपण वायचं लेखन करणार आहोत. बघा या ठिकाणाहून आपल्याला थोडंसं काय करायचं आहे, हे थोडंसं कर्व करायचं आहे. बघा या ठिकाणी तिरपी रेघ, हे इथं वर जायचं आहे, ही सरळ खाली तिरपी रेघ आणायची आणि याला थोडीशी गाठ मारून वर हे करायचं आपल्याला. पायाप्रमाणे याप्रमाणे वायचं लेखन करायचं आहे. थोडंसं तिरपी रेघ, याप्रमाणे वायचं लेखन. अशा प्रकारे आपल्याला वायचं लेखन करायचं आहे. आता पुढे झेडचं लेखन बघा, आपण दोन लिहितो ना बघा, तर त्याप्रकारे आपण पहा या ठिकाणी वरून थोडंसं अर्धा कर्व हे खाली आणलं मी आणि खालून थोडंसं हे बघा असं याप्रमाणे झेडचं लेखन करतो आहे. टूचं लेखन आपण करतो त्याप्रमाणे असा अर्धा कर्व खाली, हे बघा झेडचं लेखन. पुन्हा लक्ष द्या, थोडंसं वरच्या बाजूनं याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, झेडचं लेखन करायचं आहे. बघा याप्रमाणे झेडचं लेखन करायचं आहे. तर आपण संपूर्ण अक्षर या ठिकाणी पाहिलेले आहेत बघा पहिल्यापासून. या ठिकाणी हे A B C D E F G H I J K, त्यानंतर L M N O P Q R S T U आणि हे व्ही, त्याच्यानंतर बघा हे डब्ल्यू, हे एक्स, वाय आणि झेड. अगोदर तुम्ही काय करायचं आहे बघा, या स्ट्रोकचा पूर्ण सराव करायचा आहे. हे जे सात स्ट्रोक तुम्हाला मी सांगितले, या स्ट्रोकचा आपण जेवढा सराव करू तेवढा आपल्याला फायद्याचं होईल. त्यानंतरच आपण अक्षराकडे वळायचं आहे, या अल्फाबेटकडे वळायचं आहे आणि अल्फाबेटचं सुद्धा आपण प्रत्येक अक्षराचं एक पेज तुम्हाला भरून लिहायचं आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल विद्यार्थी मित्रांनो, तर याचा भरपूर सराव करा आणि सुंदर अशा कर्सिव्ह रायटिंगमध्ये लेखन करा. धन्यवाद.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.